श्री विश्व संजीवनी आयुर्वेद अँड ॲडव्हान्स लेझर सेंटरच्या संचालिका डॉक्टर संजीवनी बी कराळे यांनी स्किन, हेअर, लेसर, पंचकर्म, आयुर्वेदिक आणि कॉस्मॅटिक ट्रीटमेंटच्या बद्दल सांगितलेली माहिती ऐकूया त्यांच्याच शब्दामध्ये.
नमस्कार, मी doctor Sanjeevani Karale, owner of Shri Vishwa Sanjeevani for Ayurveda, Panchakarma, skin, hair and laser treatments. मी आयुर्वेदाची डिग्री गव्हर्मेंट आयुर्वेद कॉलेजमधनं घेतल्यानंतर मी डर्मॅटॉलॉजी अँड ट्रायकॉलॉजीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन आयुर्वेदातच केले. त्यानंतर काही दिवसातच मी फेलोशिप इन मेडिकल कॉस्मेटॉलॉजी he degree Germany येथे घेतली आणि श्री विश्वसंजीवनी येथे स्किन, हेअर, लेझर ट्रीटमेंट्स, आयुर्वेदा आणि पंचकर्म या सर्वच द्यायला सुरुवात केली. याआधीच आपण आयुर्वेद आणि पंचकर्म याबद्दलची माहिती घेतली. आता आपण बोलूया स्किन ट्रीटमेंट्सबद्दल. तर स्किन ट्रीटमेंट्समध्ये आपण कुठल्या कुठल्या आजारांवर ट्रीटमेंट्स देऊ शकतो आणि त्या ट्रीटमेंट्सही आपण modern laser treatments, modern equipments, modern medicines वापरून with integrated with traditional Ayurveda याच पद्धतीने देतो. यामध्ये वांग, मुरुम, चेहऱ्यावरचे डाग यासाठी ट्रीटमेंट केल्या जातात. तसेच ॲलर्जी असेल तरीही आपण ट्रीटमेंट करतो. त्यानंतर पांढरे कोड डाग असणे, पांढरे डाग असणे हा समाजात खूप कमीपणा देणारा आजार आहे. याचीही ट्रीटमेंट आयुर्वेदाने आपण करू शकतो. लहान मुलांच्या त्वचा विकारावरही स्पेशली ट्रीटमेंट आपल्याकडे केली जाते. आता त्वचा विकारांमध्येच आपण त्वचेचे फक्त सौंदर्य वाढवण्यासाठी किंवा त्वचा रिज्युविनेट करण्यासाठी आपण काही ट्रीटमेंट्स करतो. त्यामध्ये आपल्याकडे मेडिफेशियल्स सर्व केले जातात की जे इंटिग्रेट विथ आयुर्वेद पंचकर्म. यामध्ये आपण हायड्राफेशियल, डायमंड हायड्राफेशियल, नंतर तुमचे carbon facial, Bollywood facial, photo facial, vampire facial हे सर्व फेशियल्स जे ॲडव्हान्स आणि मेडिकेटेड आहेत मॉडर्ननुसार ते तर करतोच, ज्यामुळे आपले कॉलॅजन चांगले डेव्हलप होते, स्किन टाईट होते, रिंकल्स कमी होतात आणि स्किन रिज्युविनेट होते. पण हे टिकवून राहण्यासाठी किंवा जास्त काळाचा बेनिफिट घेण्यासाठी किंवा याच्याबरोबर आपल्याला कुठलाही साईड इफेक्ट नको असेल तर आपण याच्यासोबत आयुर्वेद जोडतो. यामध्ये आपण केमिकल पिलिंग, तर पिलिंग केल्यानंतर स्किन वरची जो लेअर आहे तो निघून जातो. तर यामध्ये पण आपण ज्यावेळी पिलिंग करतो त्यानंतर पेशंटला स्पेसिफिक पंचकर्म त्याच्याबरोबर देतोच. यामुळे काय होतं की तुम्ही पिलिंग केल्यानंतर जी स्किन रिज्युविनेट होती ती तुमची जास्त काळ स्किन ब्राईट दिसते किंवा सौंदर्य हे तुमच्या त्वचेला प्राप्त होते. यानंतर आपण पुढच्या विषयाकडे वळणार आहोत. त्यामध्ये डोळ्याखाली असणारी काळी वर्तुळे, तर यामध्ये सुद्धा आपण पीलिंग ट्रीटमेंट करतो, ज्याने काय होतं की वरचा काळपट पडलेला लेअर निघून जातो. पण मूळ कारण काय आहे, स्ट्रेस आहे किंवा तुमचं इतर काही डेफिशियन्सीज आहेत, ह्या सगळ्या शोधून काढल्या जातात आणि त्यानुसार तुम्हाला ट्रीटमेंट दिली जाते. त्यानंतर तुम्हाला कुठलाही डाग किंवा वांग यासाठी फक्त ट्रीटमेंट मॉडर्नची लिमिटेड आहे, आयुर्वेदातही फक्त काही औषधी कल्प किंवा लेप आहेत. तर हे दोन्हीही गोष्टी मी इंटिग्रेट करून त्यासाठी बेस्ट ट्रीटमेंट मी माझ्या पेशंटसाठी तयार करते किंवा पेशंट वाईज सगळ्या ट्रीटमेंट्स कस्टमाइज होतात आपल्याकडे. असं असेल आणि अशीच ट्रीटमेंट असं बिलकुल होत नाही. प्रत्येक पेशंटला प्रत्येक ट्रीटमेंट ही कस्टमाइज करूनच दिली जाते. त्यानंतर बऱ्याचदा चामखीळ असणं, मस असणं, तर ह्याच्यासाठी काय करता, तर वेदनाविरहित लेझरने आपण जस्ट 1 मिनिटात सुद्धा नाही, मी तर म्हणते विदिन सेकंड्स आपण भरपूर सारे चामखीळ किंवा मस काढून टाकू शकतो. यासाठी तुम्हाला कुठल्याही जास्त वेळ इथं थांबण्याची गरज नाही आहे किंवा स्टेची गरज नाही आहे. तुम्ही OPD लेव्हलवर ह्या सगळ्या गोष्टी करून जाऊ शकता. त्यानंतर PRP treatment आहे, स्किन पॉलिशिंग आहे. PRPमध्ये तुम्ही हेअर्ससाठी PRP करू शकता, स्किन रिज्युविनेशनसाठी PRP करू शकता आणि ह्यासुद्धा आपण इंटिग्रेट विथ ट्रॅडिशनल आयुर्वेदा करतो की आपण पोटातून काही औषधं देतो स्किन ट्रीटमेंट्समध्ये, ज्यामुळे तुमचं हेल्थ चांगली राहते, पोट साफ राहण्याला मदत होते, तुमचं पचन चांगलं होतं आणि ह्याबरोबरच माइंडसेट किंवा साऊंड बॉडी साऊंड माइंडसाठी आपण शिरोधाराही ठराविक तेलाची दिली जाते. यामुळे तुमची स्किन आणि हेअर्स प्रॉपर राहायला मदत होते. तर ह्या सगळ्या स्किन ट्रीटमेंट्स आमच्याकडे उपलब्ध आहेत. आमच्याकडे म्हणजे कुठे, त्या अहमदनगरमध्ये एकविरा चौक पाईपलाईन रोड येथे, ते आराध्य अव्हेन्यूमध्ये सेकंड फ्लोअरला श्री विश्व संजीवनी for skin hair laser treatments, Ayurveda and panchakarma. तुम्ही या ट्रीटमेंट सेंटरला सकाळी 11 ते संध्याकाळी 8 कधीही बाय अपॉइंटमेंट व्हिजिट करू शकता. अपॉइंटमेंटसाठीचा फोन नंबर 9970070340. धन्यवाद.